डोळे बंद केल्यावर स्वामी समर्थ दिसायचे, डोळे उघडल्यावरती समोर अगळवणे महाराज असायचे. तर एवढा सुंदर अनुभव होता हा. आणि
हे खरंच खूप मोठं भाग्य आहे की आम्ही आता या ह्याच्यामध्ये सर्व काही हे अनुभवतोय. म्हणजे ती भक्ती आहे, उपासना आहे, ज्या पद्धतीत आमच्याकडनं स्वामी घडून घेत आहेत ती खूप मोठी कृपा आहे. आता माझ्या सासूबाईंना बरं नाही आहे, त्यांना पॅरालिसिस झाला. गेले 2 महिन्यापूर्वी त्या खूप सिरियस होत्या, पण जेव्हा त्यांना इथलं तीर्थ दिलं गेलं आणि त्यानंतर जो त्यांच्यामध्ये आम्ही इम्प्रूव्हमेंट्स पाहत आहोत या शब्दात पण मला सांगता येणार नाही, एवढा मोठा हा अनुभव आहे.
2 गुरुवार झाले आणि तिसऱ्या गुरुवारी जेव्हा मी उपासना केली तेव्हा मला माझ्या मुलीला जॉब लागला. हे खूप वेगळा अनुभव मला त्यावेळेस हे झाला.
त्यावेळेला डायरेक्ट ICUमध्ये मी गेले, पण ICUमध्ये मी 2 दिवसात स्वामींच्या कृपेने मी पुन्हा बाहेर आले आणि मी आज आहे ही व्यवस्थित आहे, स्वामींच्या कृपेने आहे.
असं असं ताई, आमचं 18 वर्ष आम्ही झटापटीने प्रयत्न करत होतो, पण जे काम होत नव्हतं ते स्वामींच्या एका गुरुवारच्या दर्शनाने झालेलं आहे.
एवढ्या 35 वर्ष मी ज्यासाठी झगडत होतो, आमचे सगळे भाऊ झगडत होते, पण एक क्षणामध्ये मी फक्त स्वामीमय झालो, इथं यायला लागलो आणि स्वामींना नुसतं मी आराधना केली की मी माझं घराचं काम होऊ दे आणि माझं ते पूर्ण आता पूर्ण होणार आहे आता ते. त्यामुळे
मी पण हेच शिकले की आपला एक कोणीतरी गुरु पाहिजे की जिथं आपण मनमोकळेपणाने सगळं सांगू शकू आणि आमच्या पिढीला खरं तर या गोष्टीची सर्वात जास्त गरज आहे.
एक प्रॉपर्टीचं एक अडकलेलं काम होतं, बरेच वर्ष अडकलं होतं. मी इनबिन फक्त 3 ते 4 गुरुवार आले असेल, माझं ते प्रॉपर्टीचं काम सॉल्व्ह झालं. त्याच्यानंतर माझा जॉब मी बरेच दिवसापासून चेंज करू पाहत होतो, तो पण माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. लाईफ सुरळीत होत चाललेलं आहे.
म्हणजे खूप त्रास व्हायचा, पण इथं आले आणि योगायोगाने आम्हाला लगेच दुसरा नवीन फ्लॅट मिळाला महाराजांमुळं. त्यामुळे
स्वामींचा एक फोटो फक्त काकूंनी दिला आणि तिच्याकडे ठेवायला दिला आणि बिनधास्त पेपर लिही, कुठलीही काळजी करू नकोस, स्वामी आहेत. आणि तिला यावर्षी 90% मार्क पडले. ही सगळी स्वामींचीच कृपा.
मी तुम्हाला खरं सांगू का, इतरांसाठी ते स्वामी समर्थ आहेत, पण माझ्यासाठी स्वामी आजोबा आहेत.
घरी घेऊन गेले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाला नोकरी चांगल्या कंपनीमध्ये मिळाली.
स्वामींच्या कृपेने अनेक पौर्णिमांना स्वामींच्या पादुका घेऊन अक्कलकोटला राहण्याचा अनुभव आला.